तर बघा, तिसरा प्रश्न आहे एक्स अधिक वाय बरोबर 0 आणि दुसरं समीकरण आहे 2x अधिक वाय बरोबर 9. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे सुरुवातीला, तर दिलेली जी समीकरणे आहेत, दिलेली समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी एक्स आणि वाय निर्देशकांच्या क्रमित जोड्या मिळवण्यासाठी पुढीलप्रमाणे सारणे तयार करू. ठीक आहे, हे तुम्ही नाही लिहिलं तरीसुद्धा चालेल. ओके, तर बघा जे समीकरण आहे ते अगोदर आपण लिहून घेऊ. कोणतं समीकरण आहे बघा, तर एक्स अधिक वाय बरोबर 0 म्हणजे 0. आता आपण काय करूया, जर वाय बरोबर समीकरण जर काढलं तर आपल्याला वायच्या किमती काढणं एकदम सोपं होतं, त्याच्यामुळे आपण समीकरण वाय बरोबर लिहिणार आहोत. मग त्याच्यामुळे बघा वाय बरोबर काय लिहितं, इथं तर 0 आहे, मग एक्स अधिक आहे पलीकडे गेल्यावर तर काय होईल, तर तो वजा एक्स होईल. त्याच्यामुळे वाय बरोबर वजा एक्स हे समीकरण आपल्याला मिळतं आणि हे समीकरणाला आपण इक्वेशन 1 असं म्हणणार आहोत. आता आपण काय करणार आहोत, एक्सच्या किमती घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही किमती घेऊ शकता, फक्त कमीत कमी नंबर घ्यायचे, म्हणजे तुमचा जो ग्राफ आहे तो जास्त मोठा होणार नाही. त्याच्यामुळे कमीत कमी छोटे छोटे नंबर घ्या, निगेटिव्ह नंबर्स, पॉझिटिव्ह नंबर 0 कोणताही घेतला तरीसुद्धा चालेल. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बघा एक्सच्या किमती आपण घेऊया. इथं वजा 2 घेतलं, 0 घेतले, इथे 2 आणि या ठिकाणी आपण 5 घेतले. ठीक आहे, तुम्ही कोणतेही नंबर, कुठेही निगेटिव्ह नंबर, कुठेही पॉझिटिव्ह नंबर घेतले तरीसुद्धा चालतील. पण एकदा का एक्सचे नंबर आपण लिहिले त्याच्यानंतर आपल्याला या एक्सच्या किमतीवरून आपल्याला वायच्या किमती काढायच्या आहेत. आता आपण काय करूया, वायच्या किमती काढूया. आता आपल्याला इथे दिसते की एक्सची किंमत आहे वजा 2, मग वजा 2 ही किंमत आपण या इक्वेशनमध्ये ठेवणार आहोत. म्हणजेच इक्वेशन काय आहे बघा, तर वाय बरोबर वजा एक्स. आता याच्यामध्ये आपण वजा 2 ही किंमत ठेवणार आहोत. वाय बरोबर एक्सची किंमत आहे वजा 2, म्हणजे हे वजा ऑलरेडी आणि कंसामध्ये वजा 2, म्हणजेच काय होईल बघा, तर वाय बरोबर वजा वजा अधिक 2 बरोबर, म्हणजेच वायची किंमत किती आली बघा, तर 2 आलेली आहे. या ठिकाणी वायचे निर्देशक 2 आणि दोन्हीची आपल्याला क्रमिक जोडी काय दिसते बघा, वजा 2 आणि 2. अशा पद्धतीने आपल्याला पहिली क्रमिक जोडी मिळालेली आहे. आता आपण काय करूया, दुसरी क्रमिक जोडीसुद्धा काढूया. आता आपण दुसरी क्रमिक जोडी काढूया. तर आता बघा वाय या ठिकाणी एक्सची किंमत ही एक्सची किंमत आपण 0 घेऊया. म्हणजेच बघा आपलं समीकरण आहे वाय बरोबर वजा एक्स. एक्सची किंमत आपल्याला काय घ्यायची आहे, 0 घ्यायची आहे बरोबर. म्हणजेच वजा इथं लिहिते मी 0. आता वजा 0 आणि वजा 0 जरी असेल तर त्याची किंमत काय असणार आहे, तर ते 0च असणार आहे. त्याच्यामुळे इथं सुद्धा वायचे निर्देशक बघा 0च येईल आणि आपली दुसरी क्रमिक जोडी आहे 0 आणि 0 बरोबर. आता ही झाली दुसरी. आता आपण तिसरी क्रमिक जोडी बघूया. एक्सची किंमत आपल्याला या ठिकाणी 2 ठेवायची आहे. वाय बरोबर वजा एक्स हे आपलं समीकरण आहे. म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला वाय बरोबर एक्सची किंमत काय ठेवायची आहे, तर 2 ठेवायची आहे. म्हणजेच वायची किंमत बघा आपल्याला किती मिळाली आहे, तर वजा 2 मिळालेली आहे. या ठिकाणी घेऊया वायचे निर्देशक आहेत वजा 2, म्हणजेच आपली तिसरी क्रमिक जोडी आहे 2 आणि वजा 2. ठीक आहे, बघा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते हे.